सकाळी बघितलं तर
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्या 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितींची निवडणूक पार पडत आहे. संपूर्ण प्रक्रिया झालेली आहे आणि आता आपण सध्या ज्या मतदारसंघामध्ये आहोत तो बुधगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण आहोत आणि यामध्ये माधवनगर एक गाव आहे आणि या नगर ग्रामपंचायत येते इथं आणि या ठिकाणी अष्टविनायक कॉलनी म्हणून एक कॉलनी आहे. यामध्ये अनेक समस्या ज्या नागरी समस्या आहेत, मूलभूत ज्या गरजा आहेत, गटार असेल, पाणी असेल, लाईट असेल आणि रस्ते असतील, या अनेक वर्षांपासून इथं या ठिकाणी त्या प्रलंबित आहेत. इथल्या ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील किंवा या भागाचे नेतृत्व करणारे नेते असतील, त्यांचं या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसतंय आणि त्यामुळे इथल्या ज्या अष्टविनायक कॉलनीमधले जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्या मतदारांनी उद्याच्या मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. उद्या आम्ही मतदान करणार नाही अशा तऱ्हेची भूमिका इथल्या समस्त मतदारांनी घेतलेली आहे. आपल्याबरोबर आपण बघू शकता या कॉलनीमधील अनेक नागरिक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत. आपण यांच्याशी बोलणार आहोत. आजी, काय सांगाल, कशा तऱ्हेचं तुम्हाला आता समस्या भेडसावते आणि किती वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे?
हे 25 वर्षापासून आहे.
हा.
25 वर्षापासून इथं म्हणजे निवडून येतात, निवडून आल्यानंतर काम कोण करत नाही. निवडून यापुरतं म्हणतात आम्ही आल्यानंतर करतो. असे 25 वर्ष झाले, 25 वर्ष झाले, त्यात कणाचाच काही नाही भाग. म्हणजे इथे येणार नुसता निवडून येतोय, परत ते येतच नाही. नुसता येतोय, गल्लीला फिरतोय, असं उकरून जाते, झालं काम. आता ही पावसाळ्यात पोरांनी काय करायचं, मला ही पडली, म्हणून ह्यासाठी आम्ही बहिष्कार घातलाय. आमच्या अष्टविनायक कॉलनीनं मत कुणाला द्यायचं नाही, यासाठी आम्ही केलेलं आहे. सगळ्याच आमच्या गल्लीत त्यांनी म्हणते दबावाने केले, दबावाने नाही, हे आमच्या तर्फे केलेलं आहे, कुणाचा स्वतःहून केलेलं आहे,
स्वतःहून केलेलं.
कॉलनी पूर्ण सगळं स्वतःहूनच केलेलं आहे, सगळ्यांनी स्वतःच केलं.
कॉलनी संपर्क केलेले आहे सगळ्यांनी.
पण आज रात्री कदाचित ते नेते येतील, जे उमेदवार उभारलेले ते येतील किंवा तहसीलदार असतील, प्रांत असतील, येतील, तुमचं हे करतील की समजूत घालतील, उद्या तसं करू नका, काय करणार तुमचं निर्णय?
आम्ही जाणारच नाही ना, किती समजूत घाला आम्हाला, आमचे काम झाल्याशिवाय आम्ही जाणारच नाही. यावेळेस मत बुडलं म्हणून समजा आमचं, आम्ही मताला जाणार नाही.
नक्कीच खूप तीव्रतेच्या भावना इथल्या नागरिकांच्या आहेत. आणखी काही नागरिक आहेत, आपण काय सांगाल मावशी, किती वर्षापासून इथं राहताय आणि काय प्रॉब्लेम?
आम्ही 25 वर्ष झालं या कॉलनीत राहतोय आणि आल्यापासून या कॉलनीची आहे तशी पहिली जशी अवस्था आहे तशीच अवस्था आहे. या कॉलनीमध्ये जसे म्हणजे भरपूर आमदार म्हणा, मंत्री म्हणा, निवडून आलेले सदस्य येऊन गेले. मग ते येतात, आपलं सांगतात बाबा आम्ही तुमची कामं करतो, आणि निवडून आले की परत जातात. परत फोन लावले, 10 फोन लावले तरी फोन उचलत नाहीत. सरपंच तसे, परत इथं निवडून आले सदस्य तसे. मग आम्ही या सदस्यांना नाही विचारणार तर दुसऱ्या वार्डातल्या सदस्यांना विचारणार काय? आता एक सदस्य आमच्या इथं कॉलनीतच आहे, पण त्यांनी येऊन तुम्ही निवडणुकीला येता काय ना ते बागल झाले संगीता पवार हे निवडून म्हणजे आमच्या वॉर्डमध्ये आले.
देवराज बागल आणि ही संगीता पवार.
मग तुम्ही आता निवडून आलाय तर त्यावेळेला तुम्ही मत मागायला आला होता, आम्ही तुम्हाला विश्वासाने निवडून दिलं. परत तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही इथं येऊन आम्हाला आमच्या समस्या विचारायला पाहिजेत, प्रश्न विचारायला पाहिजे. तुमचे काय प्रश्न आहेत काय, तुमच्या काय अडचणी आहेत काय, तुम्ही येऊन विचारायला पाहिजे का नको आम्हाला? आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला म्हणून मग आम्ही कोणाला विचारणार?
आता कुठल्या कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागतं तुम्हाला?
आता समस्या म्हणजे आता समोर आमचा रस्ता सुद्धा व्यवस्थित नाही, गटारी सुद्धा व्यवस्थित नाही आहेत. करायला घेतले आता वर्ष 2 वर्ष झाले तरी पाण्याची पाईप आता तुम्हाला दिसते तिथं टांगून ठेवलेली. परत आता सिमेंटच्या पाईपा आणून टाकल्या, गटारीचं पण काम अर्धवटच आहे. रस्ता सुद्धा आमचा व्यवस्थित नाही आहे, लाईटचं पण जरा प्रॉब्लेम आहेच. परत आता कसं आहे, आता जर उन्हाळी जर पाऊस पडला एखादा तर आम्हाला इथं चालायला सुद्धा येत नाही.
डांबावर लाईटी कधीच नाही.
तर काय आहे ना, सरपंच काय म्हणतात, सरपंचाला विचारायला गेलं काय अंजना तोरो सरपंचाचं नाव आहे, तर त्यांना आम्ही विचारायला गेलं तर त्या म्हणतात म्हणजे अंजू तोरो, हा, तर त्या म्हणतात आमच्याकडे काय नाही, मी आपलं म्हणजे त्यांच्या पक्षाचं काही तर प्रॉब्लेम आहे, पण तुम्ही कसं जरी झालं ह्या पक्षाची लोक वेगळी, तुम्ही पक्ष मी एकटीच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण असं नका, तुमचं म्हणणं काही असू दे, पण आता एका घरात जर माणसं 4 माणसं राहत असले तर चौघांनी पण समजून घ्यायला पाहिजे. तसं तुम्ही वेगवेगळे जर पक्षाचे असला तर तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आमच्या अडचणी आम्ही कोणाला सांगणार आहे तुम्हाला?
आता काय निर्णय झालेला आहे, उद्या निवडणूक होणार
हा, उद्या आम्ही निर्णय म्हणजे आमचा पूर्ण कॉलनीचा निर्णय आहे, आम्ही कोणी सुद्धा मतदान करणार नाहीये आणि हा प्रत्येकाचा निर्णय आहे, कुणी कोणावरही दबाव टाकलेला नाहीये.
आहे. नक्कीच हा जो निर्णय घेतलेला आहे उद्याच्या मतदानावरचा बहिष्कार हा आम्ही स्वतःहून घेतलेला आहे, आमचा वैयक्तिक निर्णय आहे, आमच्यावर कोणाचाही दबाव नसल्याची प्रतिक्रिया इथल्या नागरिक बंधू भगिनींकडून व्यक्त होते. आपल्याबरोबर राहुल आहे, आपण बोलूया.
नमस्कार, मी राहुल प्रकाश माने, गेली 22 वर्ष अष्टविनायक कॉलनीत राहतोय. वार्ड क्रमांक 5 हा प्रभाग आहे आणि येथून निवडून आलेले देवराज बागल असो, संगीता पवार असो, यांनी वेळोवेळी येऊन पाठपुरावा करून पहिला निवडणुकीला उभारल्यापासून त्यांनी इथं आश्वासन दिलेली की सर्व काही प्रश्नांचा तोडगा काढून सर्व प्रश्न येथील मिटवतो म्हणून, पण त्यांनी आज तागाय 3.5 वर्ष झालं, 1.5 वर्षाचा काळ राहिलेला आहे, तरी कोणत्याही प्रकारचे इथं सुधारणा केलेले नाही आणि रस्ते गटार हे कोणतेही सुधारणा झालेली नाही आणि हे लोकांना आता खूप त्रास होत आहे. त्यामुळे लोक आता रोडवर उतरलेले आहेत आणि उद्याच्या निवडणुकीला कोणताही मतदार मतदान करणार नाही आणि घराच्या बाहेर सुद्धा पडणार नाही, बूथवर सुद्धा जाणार नाही, नोटा दाबायला सुद्धा.
होणार. नक्कीच उद्या कोणी मतदार घराच्या बाहेर पडणार नाही अशा तऱ्हेची भूमिका येते. आपल्याबरोबर आणखी एक इथले स्थानिक नागरिक आहेत, काय सांगाल?
मी छाया पवार. इथं राहायला येऊन मी 10 वर्ष झाली. 10 वर्षात इथं आल्यापासून एक काम, एक डांबावरली साधी लाईट लावा म्हणायचं तर त्यांच्या पाठीमागे 6 महिने लागायचं आणि त्याच्यावर पण त्यांची अशी भाषा येते की आमच्याच्याने होत नाही काम, तुम्हाला जे करायचं ते करा. म्हणजे कोणतंच काम होत नाही, गटरीचं काम होत नाही, रस्त्यांची कामं होत नाही, कुठलीच म्हणजे कसलीच सुविधा नाहीये ग्रामपंचायतची. आणि ग्रामपंचायतमध्ये ह्याची दादच घेतली जात नाही. जसं की तुमच्या अष्टविनायक कॉलनीचा काहीच फायदा नाही आम्हाला, असं त्यांचं ही येते बोलणं येते.
आता आपण आता फिरून कॉलनीमध्ये पाहिले, शोषखड्डे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात भरून व्हायला लागलेत. लहान लहान मुलं खेळत आहेत, रस्त्यावरून जात आहेत, येत आहेत, शाळेला जात असतात. कदाचित एखादा मुलगा त्या मग खड्ड्यामध्ये पडू शकतो.
हो, पडले की, असे पडले की गाडीवरून खूप जण पडले, घसरून पडले.
असे काय
असं जाता जाता गाड्या स्लिप होऊन पडतात का तर रस्ताच नाहीये, चिखल पाऊस थोडं जरी पाणी मारलं ना तरी पूर्णपणे गाडी घसरून पडतायत खूप जण. परवा एक मुलगी, लहान मुलगी गड्ड्यात त्या पडली. त्यानंतर आणि एक मुलगा परवा इथं सायकलवरून त्या गड्ड्यामध्ये पडला. उद्या जर त्यांना काय झालं केलं तर कोण भरून देणार आहे, कोण आहे जबाबदार?
आता नक्की निर्णय तुमचा काय झालेला आहे कसं?
उद्याच्याला आमचा निर्णय हा आहे की हे इलेक्शन वाया गेलं तरी चालेल, उद्याचं मतदान एकही होणार नाही या गल्लीतून, ह्या कॉलनीतून एक व्यक्ती सुद्धा पुढे जाणार नाही इलेक्शनला. पुढच्या इलेक्शन पर्यंत ह्यांनी आमच्या ह्या कॉलनीचा विकास करायचा, कामं करून द्यायची पूर्णपणे. त्यानंतर आमच्याकडे हक्काने मतदान मागायला यायचं. तोपर्यंत आमच्याकडून मतदान होणारच नाही. जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत एकही मतदान इथून होणार नाही.
नक्कीच जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत इथून आम्ही एकही मतदान करणार नाही अशा तऱ्हेची भूमिका व्यक्त होते. आपल्याबरोबर अजून एक तरुण कार्यकर्ता आहे, खरं तर तो सर्पमित्र आहे. काय सांगशील सर्पमित्र?
मला हे कळतच नाहीये की मी कॉलनीत राहतोय की जंगलात राहतोय किंवा असं माळावर राहतोय.
हा,
इथं एवढी माणसं आहेत, एवढे पब्लिक आहे आणि ह्या पब्लिकमध्ये आता मी सांगतोय एवढं माझं थोडं आयुष्य इथं गेलं या कॉलनीमध्ये. मी बघतोय हे तेव्हापासून असंच आहे. त्याला ना कोणी वाली आहे ना कोणी याची दबाव घेतंय, कोण येतंय कोण नाही येत, काहीच फरक पडत नाही यांना कॉलनीला. कॉलनीत कुठला सण असेल किंवा काय असेल तर लोकांची दारं हे असे आहेत. कुणाच्या दारात काही सुद्धा असं व्यवस्थित नाही आहे, कुणाच्या दारात सगळं चिखल माती हेच यातच हे दिवस चालले आहेत. एवढे मोठे मोठे आमदार खासदार संजयनगर सारखे एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या एरियात येऊन जातात, तिथला एरिया डेव्हलप करतात. पण आमच्या इकडचे कोण ग्रामपंचायतचे सेवक किंवा हे कचऱ्याची गाडी येत नाही साधी, असं सांगायचं म्हणलं तर. आणि कितीतरी इथं मी साप पकडून बाहेर सोडलोय.
ते पण असं परिसरात आढळतात. एवढे घाण आहे, कचकाट आहे, त्यातच येतात ते. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे, फक्त जरा त्यांचं असं आमच्याकडे पण आमच्या कॉलनीकडे पण लक्ष असावं.
या ठिकाणी असणारी जी बालवाडी आहे त्या ठिकाणी सुद्धा सापांचं साम्राज्य जास्त आहे.
हा परिसर आहे, भरपूर आहे, भरपूर.
लहान लहान मुलं तिथं शिकत असतात आणि आजूबाजूला सगळा परिसर बघितला तर अगदी झाडीचा आहे, कचऱ्याचा वगैरे आहे.
त्या अष्टविनायक कॉलनीच्या कोपऱ्यामध्ये एकदम अंगणवाडी दिली आहे. त्या तिथं तर असं आहे की पूर्ण एवढं मोठं मोठं गवत आहे, आपण त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्या तिथं चिखल, गटरीचं पाणी, सगळं घाण पाणी तिथं जातं आणि तिथं पोरं हे शिकायला जातात का आजारी पडायला जातात हे कळत नाही. आणि त्याच परिसरात सगळे साप वगैरे आढळतात, तिकडनंच बाहेर येतात. तिथं शांत एरिया आहे आणि त्या कोपऱ्यात आहे ओपन पीस, त्या कोपऱ्यात दिलेला आहे पीस.
तो ओपन पीस दिलेला आहे.
ओपन पीस कुठं असतो? ग्राउंड मध्ये असतं खेळायला. ह्या इथं तसं काहीच नाही आहे लहान मुलांना, सगळं ते बेकारच आहे. असं वाटतं की या कॉलनीत राहावंच नको.
उद्याचा निर्णय काय असणार?
उद्या आम्ही जातच नाही मतदान करायला, जमणारच नाही की मतदान हे आमच्याकडनं होणारच नाही. बघूया की आमची ताकद तर काय म्हणजे लागते काय. आमचे सगळे आमच्या संकटच आहेत. आम्ही हा हा आम्ही मतदान करणारच नाही.
एवढ्यावर आम्हाला फरक पडत नाही, हे शब्द आहे त्यांचा.
बघूया काय होईल ते पुढं.
पुढच्या लोकांकडून किंवा जे सध्या उभे आहेत, जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय आलं का त्यांच्याकडून तसं बोलणं वगैरे?
त्यांनी मस्त सांगतात की मतदान करा ह्या वेळेला, आश्वासन देतात, पण आपल्याकडनं नाही.
आश्वासन, पहिल्यापासून आश्वासन.
हे आम्ही सहन करत आलोय आणि इथून पुढे नाही सहन करणार. हे आम्ही ह्याच्या गोष्टीवर ठाम आहे.
नक्कीच. अष्टविनायक कॉलनी ही जी आहे माधवनगर ग्रामपंचायत एरियामध्ये येते आणि या ठिकाणी आपण पाहिलं की अनेक समस्या या ठिकाणी आहेत. रस्त्यावर खड्डे आहेत, मोठमोठे खड्डे आहेत. ड्रेनेजसाठी काढण्यात आलेले खड्डे जे आहेत ते अजूनही तसेच आहेत, मुजवण्यात आलेले नाही आहेत. आणि या ठिकाणी डासांचा प्रादुर्भाव असेल किंवा अनेक रोगराईंचा प्रादुर्भाव इथल्या नागरिकांना होतोय आणि त्यामुळं इथली जी नागरिक समस्या जी आहे, ज्या मूलभूत सोयीसुविधा ज्या ग्रामपंचायतीनं द्यायला पाहिजेत, लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असेल, गटार असेल, ते कुठलीही मूलभूत सुविधा या ठिकाणी या अष्टविनायक कॉलनीमध्ये आजपर्यंत लोक सांगतात की 25 वर्षांपासून आहे तीच अवस्था या ठिकाणी आहे. आत्ता हिवाळ्याचा दिवस आहे, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये नागरिकांना या रस्त्यातून आतही येता येत नाही अशी अवस्था या ठिकाणी निर्माण होते. आणि बघायला गेलं तर इथं अंतर्गत जे राहायला लोक आहेत, रस्ते आहेत, त्या रस्त्यांच्या बाजूला गटारी नाही आहेत. लोकांच्या घराच्या बाहेर शोषखड्डे मोठ्या प्रमाणात काढलेले आहेत आणि हे शोषखड्डे भरून वाहत आहेत. उघडे शोषखड्डे आहेत. इथं फिरणारी लहान लहान मुलं आहेत, शाळेला जाणारी मुलं आहेत, ती मुलं कदाचित या खड्ड्यामध्ये पडून त्यांचा जीव गमावू शकतात, अशा तऱ्हेचा धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळं अष्टविनायक नगरमध्ये अष्टविनायक कॉलनीमध्ये हे जे नागरिक राहत आहेत या नागरिकांनी उद्या 7 तारखेला जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रभर होते आणि त्या निवडणुकीवर इथल्या या कॉलनीमधील लोकांनी बहिष्कार घातलेला आहे. आम्ही उद्या कसल्याही परिस्थितीत घराबाहेर पडणार नाही आणि हा आमचा वैयक्तिक निर्णय आहे, आमच्या कॉलनीचा निर्णय आहे, आमच्यावर कोणाचाही दबाव नसल्याची प्रतिक्रिया इथल्या समस्त नागरिकांनी व्यक्त केली आहे. Mohan Rajmane, NavaRashtra news, Sangli.
25 वर्षापासून साहेब असा पडतडतडा रस्ता आहे ना, ह्याला मुरमीकरण झालं ना डांबरीकरण झालं. गेले 25 वर्ष 2000 सालापासून
प्रत्येक गल्लीला तसं आहे, प्रत्येक गल्लीला, एकच गल्ली नाही.
आज माधवनगर राष्ट्र या मॅडम, माधवनगर राष्ट्रनायक कॉलनीमध्ये 25 वर्ष झाले राजकारण चालू आहे. या राजकारणाच्या आधारे ना रस्ते व्यवस्थित आहेत, ना गटारे व्यवस्थित आहेत, ना लाईट व्यवस्थित आहे आणि 3 पीचं लाईटचे कनेक्शनचे पोल रोडवरती आहे. याचा कुठलाही कुणीही विल्हेवाट अगर कुणीही शासन याला विचारत नाही. आज 4 ते 5 दिवस झाले पिण्याचे पाण्याचं अजिबात पाणी आलेलंच नाही नळाला. आज 4 ते 5 दिवस झाले. दुसरी गोष्ट, चेंबर बांधायचं, गटरे बांधायचं हे कामकाज आज रोजी रखडलेलं आहे. आज 25 वर्ष झालं या गल्लीतील लोक, या अष्टविनायक कॉलनीतले लोक असं जीवन जगत आहेत की जेणेकरून त्यांना जीवन जगता येत नाही, अशा परिस्थितीत जीवन जगत आहेत. दुसरी गोष्ट,
3 महिन्यापासून अशी पाईपलाईन वरती
3 महिन्यापासून असंच हे पाईप अडकलेले
नाही, पाईप 2 वर्ष झालं टाकले आणून
आणून टाकून तसं नाही हो, हे खड्डा पडलेले हे 3 महिना
काम हा हे झालं 3 महिने.
अंतर्गत रस्ते सुद्धा
पूर्ण एकदम तुम्हाला असं दिसून येईल की पूर्ण रोड उकरलेला आहे. सगळं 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 आज चला तुम्हाला सगळं दाखवत आहोत.
सगळं
लहान मुलं खेळता पडता अपघात होतोय त्यांचा, लागत्यात किती खडीबिड, रस्त्याची दुरावस्था झालेली.
बाई मायन तो गेलं दूध बाई कशाला तो गेलं दूध कशा
नसल्यामुळं
असंच मोकळं सोडलेलं आहे.
सगळं पाक ते डाम पूर्ण कल्लाय, त्या डामापाशी खुदून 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 पाक पडायला
सांडपाणी त्यात घातलेलं नाही, पाणी पाईपात घातलेलं नाही, तसंच पाईप
निम्म प्लास्टिकचं घातलं आणि निम्म सिमेंटचं घातलं.
ह्याला झाकणं आणून टाकायची तुमचं हे चालू आहे ना, हो का,
सिमेंटच्या घातला.
त्यामुळे आलं ते.
स्वच्छ जरी असलं तरी त्या पाईपाचं पाणी बघा, त्या पाईपात घातलेलं नाही अजून.
हा, आज येऊन गेले ती उकरून शेणा स्वच्छ करून गेले.
मगाशी एवढी घाण होती, हे मगाशी आलतीत बघा.
एखादा रोड कुठं तर चांगला आहे आणि एखादा बाद आहे, होणार आहे, असं काही नाहीच. पूर्ण अष्टविनायक कॉलनी अशी आहे. मी तुम्हाला पाठवतो दादा.
लहान मुलं इथं शिक्षण घ्यायला
हो का, हे असं फोटो डायरेक्ट लावा, हे फोटो लावा.
ह्यो फोटो लावा.
झाडूवर रोगराई पसरते.
इथं मी ना घोणस पकडल्यात या परिसरात.